नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली. त्यानंतर या मालिकेत तिच्या जागी स्वरदा ठिगळे हिची एंट्री झाली. परंतु आजही जुन्या मुक्ताचे प्रेक्षक आठवणीने आठवण काढताना दिसतात. या मालिकेनंतर तेजश्री नेमकी कोणत्या चित्रपटात अथवा मालिकेत झळकेल असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला होता. दरम्यान ती कोणत्या प्रोजेक्टमध्ये दिसेल यावर पडदा पडला नसला तरी ती कोणत्या अभिनेत्याबरोबर झळकणार याची हिंट मात्र मिळाली आहे. तर छावा या लोकप्रिय सिनेमात झळकलेल्या अभिनेत्यासोबत ती काम करताना दिसणार आहे. तर तेजश्री कोणत्या नव्या भूमिकेत काम करताना दिसणार आहे याविषयी अद्याप माहिती समोर आली नाही. परंतु छावा सिनेमात धनाजी जाधव ही भूमिका साकारणाऱ्या शुभंकर एकबोटेसोबत ती काम करणार असल्याचं स्पष्ट झाले. त्यांच्या प्रोजेक्टच्या शूटिंगलाही सुरुवात झाली आहे. अलीकडेच शुभमने तेजश्रीला टॅग करत इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली होती. तर शुभम आणि तेजश्री या दोघांनीही एक स्टोरी शेअर केली होती. या स्टोरीमध्ये सेटवरील कॅमेरा दिसतो. या कॅमेऱ्याला उद्देशून लिहिलं होतं, हॅलो मित्रा, आयुष्यभराचा सर्वात चांगला मित्र, हॅशटॅग समथिंग न्यू असं दोघांच्याही स्टोरीवरती दिसून आलं होतं. आता या दोघांचे आगामी प्रोजेक्ट नेमका काय असेल याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर या दोघांबद्दल रंजक गोष्ट सांगायची झाली तर शुभंकरची पत्नी आणि अभिनेत्री अमृता बने ही तेजश्रीच्या मालिकेत काम करताना दिसते. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये अमृता ही तेजश्रीच्या म्हणजे मुक्ताच्या धाकट्या बहिणीची म्हणजेच मिहिकाची भूमिका साकारताना दिसते. तर शुभंकर एकबोटे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान या दोघांनी एका प्रोजेक्टमध्ये पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.